नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज रमजान आहे आणि मुस्लिम भाऊ बहिणी सगळ्यांना ईद मुबारक. तर चला मग मी आता लागलेली आहे माझ्या गार्डनच्या कामाला. दोन दिवस झाले ना गार्डनकडे लक्ष दिलं नाही, कारण गुढीपाडवाची सुट्टी होती आणि आज ईद, दोन दिवस सुट्ट्या होत्या. पण दोन्ही दिवस ना इतकं बिझी राहावं लागलं, इतकं बिझी राहावं लागलं ना, काहीच सांगूच ना. त्यामुळे मी जास्त गार्डनकडे आलेही नाही आणि त्यामुळे कालचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिसलेला नसेल ना. ह्याचमुळे म्हणजे बिझी राहण्याचं कारण म्हणजे काय, शाळेचं काम होतं, म्हणजे ह्या सुट्ट्यामध्येच करायचं होतं. आता कसं म्हणजे एक तारखेपासून म्हणजे एक उद्यापासून नवीन वर्षाचं सुरुवात होणार. आपल्या हिंदू प्रथानं ते नवीन वर्षाचंच होणारच होणार, पण आमच्या शाळेतसुद्धा नवीन सेशन सुरू होणार. मुलं पास होऊन दुसऱ्या वर्गात जाणार आणि त्यांची नवीन वर्षाची जो शिक्षा आहे ते सुरू होणार आहे, पढाई सुरू होणार आहे. तर त्याच्यासाठी ना काही काम होतं अर्जंट, म्हणजे पुन्हा वेळ मिळत नाही आणि ते आत्ताच ह्या दोन दिवसाच्या सुट्ट्यामध्येच केलं तर मला चांगलं सुविधा होणार होती, म्हणून मी ते कामाला लागले होते. आणि थोडंसं मग मी म्हटलं चला आता आपला व्हिडिओच करायचा आपण ठेवलं पाहिजे, ह्या व्यतिरिक्त आपण आणि काय करू शकणार आहोत. मग घरचे कामं जे अर्जंट आहे, जेवणं पोटापाण्याचं तर करावंच लागतं ना, आणि ते तर चुकतच नाही. आता जे करायचं म्हणजे फक्त व्हिडिओच आपण करायचा, आपण थांबवावं लागतं, दुसरं काहीच नाही. म्हणून मग मी व्हिडिओज करायचं थांबवले आणि आता पहा मी लागलेली आहे आजच्या कामाला. आणि क आज सकाळीच ना खूप खूप भाजीपाला तोडलेला आहे, खूप सारे तोंडले निघाले आणि पेरू पण निघाले आणि क ड्रमस्टिक निघाले. कारण मुलगा आला होता सुट्टी घेऊन नाही, एकच दिवसासाठी आजच्या दिवशी, तर त्यांना त्याने पण ते पण आल्यामुळे मला आज खूप बिझी राहावं लागलं आणि त्यांना सर्व भाजीपाला द्या दिला काढून, सगळं काढून. त्यामुळं ना मला व्हिडिओही करता आलं नाही, कारण ते मुलाला कसं म्हणजे व्हिडिओ करायला लागलं की तेही आवडत नाही. त्याला वाटतं आमची सेवाच करायला पाहिजे, मम्मी फक्त आलं की आमच्यासाठीच काम करायला पाहिजे, आम्हाला बोललं पाहिजे, बसलं पाहिजे आमच्याबरोबर, असं वाटतं त्याला. म्हणलं मग व्हिडिओ नाही तर नाही, म्हणून मी मग त्यांचंच काम आज केले. आणि ते गेल्यानंतर सर्व निवांत झाल्यानंतर मग आता व्हिडिओच्या मागे लागलेली आहे. आता काय भाजीपाला तोडणार नाही, कारण जे तोडायचं होतं ते आता मी तोडलेलं आहे, आता तोडण्यासारखं काहीच नाही. आणि काल पाणी न दिल्यामुळे ना खूपच गार्डन वाळून गेलेली आहे, तर ते मी आता पाणी देण्याचं काम करत आहे. मित्रमैत्रिणींनो, आजचा बोलायचा विषय म्हणजे कसं असतं ना, माणूस जोपर्यंत अहंकारामध्ये असतो ना तोपर्यंत त्याला नाती कळत नाहीत, प्रेम काय असतं आणि आपलेपणा काय असतं काहीच कळत नाही. असाच एक होता व्यक्ती, इतका अभिमानी होता, इतका घमेंडी होता ना, ते माझं आजच वाचण्यात आलं. तर त्याच्याबरोबर काय घडलं पहा. तर तो काय करा, आपल्या अभिमानामध्ये ना आपल्या भावा बहिणींना सगळ्यांना, आईवडिलांना सगळ्यांना भांडण करायचा.
ते कारण त्याला अहंकार जास्त होता ना, त्याला वाटायचं मी इतकं कमावतो, मी इतका मोठा आहे, मी इतका श्रीमंत आहे. आणि त्याच्या शेतीमध्ये सुद्धा तो काय केला, मोठ्या भावाचा हिस्सासुद्धा आपणच आपलं करून घेतला चुकीनं, म्हणजे असंच गपल्यामध्ये ठेवून भावाला म्हणजे फसवला त्यानं. मग झालेलं झालं, भावाचं बोलणं नव्हतं त्याचं, कुणाचंच त्यानं, तो कुणाकडे जातच नव्हता. त्याला आजी माहीत नाही, मावशी माहीत नाही, आत्या माहीत नाही, बहिणी माहीत नाही, कुणाचं घरच त्याला माहीत नव्हतं. म्हणजे अभिमानामध्ये मुलंसुद्धा त्याची खूपच कंटाळलेली होती आणि बायको तर मग कंटाळलेली होतीच होती. म्हणजे त्यानं प्रेम पूर्ण गमावला होता, त्याला फक्त पैसा पैसा पैसाच. मग एकदा काय झालं, म्हातारपण येणारच ना माणसाला, इतका आजारी पडला, इतका आजारी पडला, वय झालं ना, खूपच वय झालं. मग म्हातारपणामध्ये आजारी झाला, दवाखान्यात टाकलं, मुलं आली, एक दोन दिवस बघून गेली. दवाखान्यात किती दिवस राहणार, आजकाल कुणाला वेळ आहे की जास्त दिवस राहतील. तर एकटेपणा पडला, रोज इंजेक्शन चालली, त्याला औषधं गोळ्या घालायला लागली नर्स येऊन. त्याला खूपच आता एकटेपणा जाणवू लागला आणि तो भयंकर रोगाने ग्रासलेला होता. आता डॉक्टर त्यांना थोड्या दिवसानंतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याला हलवणारच होते. त्याला कळालेलं होतं की मला असा भयंकर रोग झालेला आहे आणि आता माझं जगणंसुद्धा अवघड आहे. त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये कुणीच नव्हतं त्याच्याबरोबर, त्याला खूप एकटेपणा जाणवत होता. आणि डॉक्टरनंही सांगितलेलं होतं की आता मोठ्या हॉस्पिटलमध्ये यांना हलवावं लागेल, खूपच असाध्य अशी बिमारी ह्याला झालेली आहे. तर तो रोज विचार करायला लागला हॉस्पिटलमध्ये असताना, एकटेपणा एकटेपणा राहून त्याला बोर व्हायला लागलं. औषध गोळ्या घेणं वगैरे, अंथरुणावर झोपून राहू लागला. आता सर्व त्याला भाऊ आठवायला लागले, आईवडील आठवायला लागले, मुलं आठवायला लागले, सर्व नाते गोते जे जे आहेत सगळ्याला अंथरुणावर पडून सगळ्याला आठवण करू लागला. इतका दुःखी झाला, इतका दुःखी झाला, त्याला डोळ्यातून सारखं पाणी वाहायला लागलं. एकटेपणा त्या दिवशी, एका दिवशी तर त्याला खूपच सगळ्यांची आठवण येत होती, पण जवळ कोणीही नव्हतं. मग तो आपल्या, आता त्याला सगळ्यात माझं जवळचं कोण आहे बाबा, मला कुणाला तरी बोलवून घेऊ का, थोडं दोन गोष्टी बोलायला. त्याला खूपच असं वाटायला लागलं की मी कोणाला तरी कुणाच्या पुढे तरी बोलू, असं अंतकरण कुणाच्या पुढे तरी आपलं खोलू, असं त्या दिवशी त्याला झालेलं होतं. इतका अस्वस्थ झाला होता. मग त्यानं काय केलं, आपल्या पत्नीलाच बोलवावं अशा प्रमाणे तो फोन केला आणि पत्नीने लगेच त्याला म्हणलं, काय आहे, तुम्हाला काय गरज आहे का, मग काही नसेल तर मग कशाला फोन केलात, ठेवा फोन. मग झालं, काय करायचं आता, आता मुलांना करावं नको म्हणला, मुलं आपल्या ड्युटीवर असतील, कामावर असतील. त्याला सकाळपासनं आपल्या मोठ्या दादाची खूप आठवण येत होती. मोठा दादा जो आपल्याबरोबर खेळलेला, आपल्याबरोबर वावरलेला, आपल्या ताटात जेवलेला, आपल्याला मह हा प्रत्येक गोष्टीची मदत केलेला, आपण त्याच्या पाठीवरून बसून कुठंपर्यंत गेलो, खांद्यावर बसून कुठं कुठं फिरलो, हे त्याला सगळं आठवायला लागलं. आणि इतक्या माझ्या जिवलग दादालाच मी असं म बोललो, त्याला सगळं आठवायला लागलं की भांडण केलो मी दादाला, बोलणं सोडलो, किती दिवसापासून, वीस वर्ष झाले मी दादाला बोललो नाही. म्हणजे त्याचं कुण्याही भावाबरोबर बोलणं नीट नव्हतं, पण त्याला काय माहिती आज सकाळपासून मोठ्या भावाचीच आठवण यायला लागली होती. कारण मोठ्या भावाशी ना संबंध खूपच म्हणजे जवळचा झालेला असतो, मोठा म्हणजे वडिलाप्रमाणेच असतो ना, सगळ्यांच्या मोठा जो असतो तो. मग त्याला खूप आठवण यायला लागली आज सकाळपासनं की मोठ्या दादाला बोलवावं का, पण इतके दिवस आपण बोललोच नाही, भेटलोच नाही, आता मी कसं बोलू असंही त्याला वाटू लागलं. आणि आज परत पक्षी आलेला आहे बघा गार्डनमध्ये. मी पाणी द्यायला लागलं की पहा दोन पक्षी आलेले आहेत, हे पहा. आणि इकडे खिडकीत इकडे विंड हां इकडे एक बघा काळा काळा पक्षी, चिडिया किती छान इथं पण बसलेली आहे एक आणि इकडे एक आहे. गेले आता ते कुठंतरी उडून गेले, पण आता मी पाणी द्यायला लागले ना ते यायला लागलेले आहेत. हे पहा, मी असं पाणी देते ना त्यांना खूप आवडतं पक्षाला, ते आवर्जून येतात की कुठं असं काम चाललंय म्हणून येतात ते. हे पहा असं पाणी त्यांना खूप आवडतं असं दिलं की. मग आज पण पक्षी आले होते, काल पण आले होते. आता थोडी थोडी सवय पडलेली आहे पक्ष्यांना आणि दररोज येत आहेत पहा. तर स्टोरी कंटिन्यू करते. तर तो इतका अस्वस्थ झालेला होता ना, त्याला मोठ्या भावाची इतकी आठवण यायला लागली, खूप रडायला लागला रडायला लागला. तर त्याला कुणीतरी सांगितलं की पहा आज तुम्हाला कोणीतरी भेटायला आलेला आहे. आणि तो इतका म्हणजे खुश झाला की तो मोठा भाऊच होता आणि तो शेंगदाणे घेऊन आलेला होता भाजलेला आणि म्हणला चल सोड राग आणि हे खा शेंगदाणे. तर लहानपणाची त्याला आठवण आली आणि दोघं भाऊ खूप गळा भेटी घेतले आणि खूप रडायला लागले. तर असं असतं पहा जीवन, म्हणून कुणाबरोबर पण असं वागू नका, चांगलं वागा, चांगलं राहा, तर प्रेमानं राहा, उगीच राग द्वेष करत बसू नका. तर मी आता व्हिडिओला इथंच संपवते. स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि अजून इथे ते एक पेरू लागलेला आहे, माझं ध्यान तिकडे गेलेलं आहे, ते पेरू पण एक तोडते. आता पुष्कळ पेरू तर तोडलेले आहेतच. तर अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये परत आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. असाच आपला सपोर्ट राहू द्या. आणि इथं पहा हे पेरू मी काढून घेते, पेरू पडलेला आहे, खूप छान पिवळा पिवळा झालेला आहे. धन्यवाद.